नमस्कार युट्यूब फॅमिली, आज आपण मुंबईची ग्रामदेवता म्हणजेच मुंबादेवीची पौराणिक कथा जाणून घेऊया. तर याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तेव्हा मुंबई सात बेटामध्ये विभागली होती. छोटा कुलाबा, वरळी, माझगाव, परेल, कुलाबा, माहीम, बॉम्बे टापू. नंतर ही बेटे एकमेकांशी जोडण्यात आली आणि तयार झाले मुंबई शहर. मुंबई म्हणजेच मायानगरी, जी सर्वांना आपल्याकडे आकर्षित करते. तर या सात बेटाचे मूळ रहिवासी होते समुद्रातील खाऱ्या पाण्यापासून मीठ तयार करणारे आगरी लोक व खोल समुद्रात जाऊन मासेमारी करणारे कोळी लोक. हे आगरी व कोळी लोक मराठी भाषिक होते. तर यांची ही ग्रामदेवता मुंबा व आई या दोन नावावरून शहराला मुंबई असे नाव मिळाले. तर ही mumbadevi मुंबईमध्ये कशी आली याची एक कथा आहे. mumbadevi म्हणजेच माता पार्वतीचा एक अवतार. पार्वती मातेला महाकालीचे रूप धारण करण्याआधी चिकाटी आणि एकाग्रता हे दोन गुण प्राप्त करणे आवश्यक होते. तेव्हा भगवान महादेवांनी माता पार्वतीला मच्छीमार कुटुंबात जन्म घेण्याचा सल्ला दिला. त्यानंतर माता पार्वतीने मच्छीमार कुटुंबात जन्म घेतला व ती मुंबा या नावाने ओळखू लागली. मच्छीमार लोकांच्या सानिध्यात राहून मातेने चिकाटी व एकाग्रता हे दोन गुण संपन्न करून घेतले. पुढे भगवान महादेव मच्छीमाराच्या रूपात अवतरित झाले व मुंबाशी लग्न केले. अवतार संपवण्याची वेळ आल्यावर माता पार्वतीने सर्व गावकऱ्यांना मूळ रूपात दर्शन दिले. गावकऱ्यांनी मातेला ग्रामदेवता म्हणून इथेच राहण्याची विनंती केली. मातेने त्यांच्या भक्तीला वाट करून दिली व मुंबईची ग्रामदेवता म्हणून तिकडेच राहिली व मच्छीमार समाजाची ग्रामदेवता म्हणून ओळखू जाऊ लागली. त्यानंतर सर्व आगरी कोळी बांधवांनी मिळून मॅजिस येथे सतराशे सदतीस मध्ये मुंबादेवीचे मंदिर बांधले. आता जिथे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आहे तिकडे मुंबादेवीचे मूळ मंदिर होते. पुढे इंग्रजांच्या काळात रेल्वेचे काम सुरू झाल्यावर तेथून ते मंदिर हलवण्यात आले व भुलेश्वर येथील फन्सी तलाव येथे नवीन मंदिर बांधण्यात आले. त्यावेळेस मंदिराच्या भोवती तीन मोठी तलावे होती. पुढे मुंबईची लोकसंख्या वाढली व ती तीन तलावे मातीने बुजवून त्यावर घरं बांधण्यात आली. भुलेश्वर येथील ज्या जागेवर मंदिर बांधण्यात आले ती जमीन पांडू शेठ या व्यक्तीची होती. mumbadevi हे मंदिर स्थलांतरित होणार हे कळल्यावर स्वइच्छेने पांडू शेठने बाजारातली जागा मंदिरासाठी दिली. पुढे पांडू शेठ व त्याच्या पुढील सर्व पिढ्या मंदिराची देखभाल करत होते. काही वर्षापूर्वी कोर्टाच्या आदेशानुसार मंदिराच्या देखभालीचे काम mumbadevi ट्रस्टला मिळाले. या ट्रस्टच्या पुढाकाराने मंदिरात माता अन्नपूर्णा व जगदंबा देवी या दोन मूर्त्यांची स्थापना करण्यात आली. मंदिरात दररोज सहा वेळा आरती होते. भाविकांच्या दर्शनासाठी हे मंदिर पहाटे चार वाजता खुले करण्यात येते. मंगळवार हा देवीचा वार मानला जातो, म्हणून दर मंगळवारी मंदिरात प्रचंड गर्दी असते. गाभाऱ्यात काळ्या पाषाणाची शेंदूर लावलेली मुंबादेवीची मूर्ती आहे. mumbadevi मूर्तीचे वाहन रोज बदलत असते. सोमवारी नंदी, मंगळवारी हत्ती, बुधवारी कोंबडा, गुरुवारी गरुड, शुक्रवारी हंस, शनिवारी हत्ती आणि रविवारी सिंह. या मंदिरात सोळा पुजारी असून रोज मातेला भात, भाजी आणि मिठाईचा नैवेद्य दाखवला जातो. मुंबादेवीचे मनापासून दर्शन घेतल्यावर देवी आपल्या सर्व अडचणी दूर करते अशी भाविकांची मान्यता आहे. म्हणून मुंबईमध्ये येणारा प्रत्येक पर्यटक मुंबादेवीचे दर्शन घेतो. mumbadevi धन आणि ऐश्वर्याचे प्रतीक असल्याने मुंबईची आर्थिक भरभराट झाली आहे असा देवीच्या भक्तांचा विश्वास आहे. म्हणून सर्व मुंबईकर कोणतेही शुभकार्य करण्याआधी देवीचे दर्शन घेतात. पूर्वी मुंबई या शहरावर पोर्तुगीज आणि इंग्रजांचा ताबा होता. ते मुंबई या शहराला बॉम्बेया व नंतर बॉम्बे या नावाने संबोधत असत. पुढे देश स्वतंत्र झाला तरी या शहराचे नाव बॉम्बे हेच होते. नंतर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आली. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सर्व भाषांमध्ये या शहराचे नाव मुंबई असे करण्यात आले. तर अशी आहे ही मुंबादेवीची कथा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.